विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येते ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम म्हणजे गेली दोन दशके कैलासवासी हरिभाऊ नाशिककर यांनी ही संस्था नावलौकिकास आणत या माध्यमातून जवळपास पाचशे लग्ने जुळवली. त्यांचाच वारसा पुढे चालवत सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस दोन विवाह पुस्तके प्रकाशित करत रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजून पंधरा मिनिटांनी डॉक्टर किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय येथे तृतीय पुस्तक प्रकाशन ज्येष्ठ निरूपणकार आदरणीय विवेक घळसासी यांच्या शुभ हस्ते करण्यात येत असून याचवेळी त्यांचे विवाह संस्था दशा आणि दिशा या विषयावर प्रबोधन असून कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर हे आहेत. या उपक्रमात जनता बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे, सोलापूरचे तत्कालीन निवासी संपादक अभय दिवाणजी, उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, ज्येष्ठ साहित्यिका श्रुती वडकबाळकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी कार्यवाह संतोष कुलकर्णी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, जुळे सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते सहयोग ब्राह्मण सेवा मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी, जनता बँकेचे संचालक आनंदराव कुलकर्णी यांच्या हस्ते दोन पुस्तक प्रकाशने यशस्वी झाली. सहयोग ब्राह्मण सेवा मंडळाचे श्रीकांत कुलकर्णी, ब्रह्मगर्जना संस्थेचे विक्रम ढोनसळे, सर्व पदाधिकारी विशेष परिश्रम घेत आहेत. पुनश्च एकदा रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता विशेष प्रबोधन ज्येष्ठ निरूपणकार आदरणीय विवेक घळसासी यांचे विवाह संस्था दशा आणि दिशा यांचे विचार ऐकण्यासाठी विसरू नका. कार्यक्रम वेळेत सुरू होणार आहे. आपण वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन ज्येष्ठ पत्रकार व क्रीडा संघटक रवींद्र नाशिककर यांनी केले आहे.